नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये काल थोडीफार आणखीन वाढ होताना बघायला मिळाली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात कापसाचे काय बाजारभाव निघाले याची सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती किनवट, आवक आलेली होती दीडशे क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी कापूस एच फोर लॉंग स्टेपल, आवक पाचशे बारा क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे घाटंजी, जिल्हा आहे यवतमाळ, कापूस एल आर ए मध्यम स्टेपल, या ठिकाणी साडेसहाशे क्विंटल कापसाची आवक होती मित्रांनो. काल संध्याकाळपर्यंत कमीत कमी दर निघाले आहे सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला कापूस लोकल, दोन हजार एकशे पंचवीस क्विंटल कापसाची आवक होती, कमीत कमी दर सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर गेलेले आहे आठ हजार एकशे अकरा रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू, जिल्हा आहे अकोला, आवक आली होती अठराशे शहाण्णव क्विंटल कापसाची, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे आठ हजार रुपये, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे काटोल, जिल्हा आहे नागपूर, कापूस लोकल एकशे वीस क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल अकराशे सत्त्याण्णव क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी सात हजार चारशे ऐंशी, तर जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंचवीस. त्यानंतर पुढील तालुका आहे पुलगाव, जिल्हा वर्धा, कापूस मीडियम स्टेपल आवक सतराशे सत्तर क्विंटलपर्यंत होती, कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर गेले आहे सात हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती समुद्रपूर तीन हजार क्विंटलची जबरदस्त आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर सहा हजार आठशे एकोणसाठ रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे, तर जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना कापूस हायब्रिड, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे सहा, तर जास्तीत जास्त दर आठ हजार दहा रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे कळमेश्वर, जिल्हा नागपूर, कापूस हायब्रिड सतराशे पस्तीस क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर गेलेले आहे या ठिकाणचे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वरोरा कापूस लोकल साडेसहाशे क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भिवापूर कापूस लॉंग स्टेपल, आवक आलेली होती सहाशे छेचाळीस क्विंटल कापसाची. कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे मित्रांनो या ठिकाणी सात हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा, कापूस मध्यम स्टेपल सात हजार तीनशे क्विंटलची जबरदस्त मोठी आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे अठरा, तर जास्तीत जास्त दर आठ हजार नव्वद रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो खामगाव, जिल्हा आहे बुलढाणा, कापूस मध्यम स्टेपल. या ठिकाणी सुपर क्वालिटी कापसाचे बाजारभाव मित्रांनो जास्तीत जास्त होते सात हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार पाचशे रुपये, तर कमीत कमी दर सात हजार चारशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोनपेठ, कापूस मध्यम स्टेपल नऊशे क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर सात हजार आठशे अठ्ठ्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो धामणगाव रेल्वे, कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक आलेली होती सातशे क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर गेलेले आहे सात हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट. मित्रांनो रेन टच कापूस बाजारभाव आणि सुपर क्वालिटी कापूस बाजारभावामध्ये जवळपास तीनशे ते साडेतीनशे रुपये प्रति क्विंटलचा फरक कालच्या सत्रामध्ये बघायला मिळालेले असून रेन टच कापसाचे बाजारभाव सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेलेले असताना सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव सात हजार तीनशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या राज्यात कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. आगामी काळामध्ये आणखीन कापसाच्या बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.